हवा नाही काय, मला उडवणारा बरोबर उडवतो नाही, हवा पण मॅटर करते.
ह्याचा पतंग आहे.
आय भाई ह्याचा पण पतंग बघा, ह्याचा पतंग उडवतो इकडे लहान बाबूचा, तर तिकडे गौरव पतंग उडवतोय. पतंगाला कव्हर करणे आणि गौरवला कव्हर करते पॉसिबल नाही. ही बघा किती वेळ लागला बघा त्याला उडवायला. कोकणातली हवा, हा हा हा, म्हणजे कोकणातल्या नेचरबद्दल मी बोलायला गेलो की मी येडा होतो, मी काही फ्लो फ्लोमध्ये बोलून बोलून जातो. किती उंच गेली, कलर पण त्यात आकाशाचा मस्त. तिकडे गौरव उडवतोय, मी त्याच्याकडूनच कव्हर दाखवतो तुम्हाला. गौरव लगेच उडवलीस रे, कुठे गेली ती? दिसते दिसते. तुम्ही आता सीझनला ग पतंग वगैरे उडवत नाही का गौरव?
उडवतो. तेव्हा कोण नव्हता ना, मका सागरला सुट्टी नव्हती.
अच्छा, पण पहिल्यातली मजा तर येत नाही रे पहिल्यासारखी. मांजा आहे की काय हा
धागा आहे एकदम टाईट वाला.
धागा आहे काय? आयला फिरकी तुझी अस्कली दाखव जरा. आईचा गो, फिरकी अस्कली द्यायची भाई. पतंग खूप वरती गेली, पट पटकन गेली एकदम. आता ते दिसते, हा दिसते दिसते कॅमेऱ्यात. आता सोडलीच तर ही ब जाईल ना, पण आपल्याला आता क्रिकेट खेळायचं आहे, सो उतरवायला खूप वेळ जाईल, म्हणून जास्त सोडू नको गौरव. खूप उंचावर गेली ती. आणि आता पोरं जमताय, आता तिकडे छोटी पोरं खेळत आहेत, त्यांची व्हिडिओ ह्याच्या अगोदर अपलोड केली मी, तर त्यांची तर माझ्या धमाल तर वेगळीच धमाल होती भाई. स्टंप काय अस्कलीत लावली आहेत आणि काय जो पिशवी पिशवी डोक्यात घालून खेळत आहेत. मोठी पोरं कुठे गेली वाटते तिथे? हां
गुंडून दे ना मला.
थांब जरा, मी त्यांची जरा व्हिडिओ काढतो, एक मिनटं थांबा.
उतरवतोय.
हां उतर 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 उतर, तुझी व्हिडिओ काढतो मी. तर तिकडे बॉल काल गेला होता ना तिकडे पा भाऱ्यात, तर ते शोधतात तिकडे दोघं जण.
पण काढा.
काय करतोस तू हे पतंग उडवतोयस? <laughs> हे लहान पोरांची मजा. आता गौरव पतंग उतरवतोय. आता याच्याकडे फिरकी छोटी आहे ना, फिरकी ॲक्च्युली मोठी असली ना की उतरायला सोपी जाते. कंटाळा येतो ना उत उतरवायला.
हा मग लय कंटाळा येतो.
अरे उडवतानाच जे माझ्या झपा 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 झप.
एवढी रशी गुंडाळायची.
कुठं राहते पतंग आईच्या गावात. कोकणातला नेचर बघा, तिकडे डोंगर आहे, तिकडे एक गाव आहे परसोली.
दिसतच नाही पतंग.
हा पण नांदेला बांधलेला.
पतंग दिसत नाही मग तेवढी त्याने उंच उडवला नाही ना. तिकडे कोणतरी कवाल तोडतंय. एवढं रखरखीत ऊन आहे ना बेकार, खूप रखरखीत ऊन आहे.
अरे तर गुंडून दे ना.
काय म्हणून देव मासा घे, थांब तुला देतो थांब.
हा.